काय आहे करा एकदा. Thank you काका.
तुटणार तुटणार तुटणार.
ना
काय रे, हा नको ना, हा गोला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. तर कशा आहात सगळे? बरे आहात ना? It's your boy Bhavesh Dhuri and welcome back to the your YouTube channel Dhuris vlog. So guys, आम्ही आज सगळे मित्रमंडळी जमलेलो आहोत आणि आज आम्ही जाणार आहोत हा खाडीला लाकडं तोडायला. तर होळीची तयारी सुरू झाली असेल आणि सगळीकडेच झाली आहे. तर सोसायटीमध्ये दरवर्षीप्रमाणे आम्ही म्हणजे एक वेळ बघून जसं सगळ्यांना सुट्टी वगैरे असेल अरेंजमेंट करून टाईम तसं लाकडांना जातो.
हे बस ना आता.
तर आज सगळेजण आलेत, तर आज आम्ही जाऊ लाकडं तोडू आणि नेहमीप्रमाणे एन्जॉय करू, मस्ती करू. सगळ्याच ब्लॉगमध्ये तर करतोच, पण या ब्लॉगमध्ये पण करू.
लाकूड तोड्याची गोष्ट सांग
सो हा ब्लॉग तुम्ही एंडिंगपर्यंत नक्की बघा, कंटिन्यू करा आणि मजा करतात आहे ना, तर ब्लॉग बघून नक्कीच मजा करा.
आणि लाकूड तोड्याची गोष्ट सांगू, लाकूड तोड्याची गोष्ट सांगू.
कोणती? हा, <laughs> तर अशीच मजा पुढे पण येणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
अर्धो काढले का थोडं बस कर, रपलूया बघूया.
थांब थांब सौरभ, थांब थांब सौरभ,
थांब, असे गचकेत देऊ का त्याका?
थांब, तो आता हलतोय.
हा थांब थांब, गचकेत देतो. नाही रे तू.
एकाच साईड
तुटेस आहे, तुटेस आहे. थोडा जोर लाव.
थांब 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 थांब.
चौरा पायावर येईल, चौरा पायावर येईल उलटा. पुरेपूर प्रयत्न चालू असताना पण अजून लाकूड तुटलेला नाहीये. Work in progress. या पायाला बारीक बारीक काटा. अरे बाप,
काटेला रे इकडे लागतो
काटे नाही, ते झाड आहे, ते बघ, ते घुसतायत.
ते झाड रे.
जादू बघायची का?
आता दाखव ब
चंदनची स्मगलिंग.
तुटणार तुटणार तुटणार.
ना.
मोठा जा घेऊन ये.
सो चला, अजून एक लाकूड तोडून झालं, अजून एक लाकूड बाकी आहे.
दोन लाकूड तोडले, तिकडे पण एक आहे.
सो तिकडे जाऊन अजून एक लाकूड तोडू आम्ही आता.
कुठे गेला तो? तो सुकलेला तो उभा आहे बघ,
येडा झाला का? हे तोडायला जागा आहे का त्याला बघ ना.
तो तिथं उभा राहून हे करावं लागेल.
येडा आहे का? तोडायला जागा नाही त्याला. हा घेऊन जायचं तर बोल.
हा काय तुटेल लगेच, छोटाच आहे ना.
अरे याला तोडायला जागा नाही. थांबे.
हा आमच्या ठाण्यातलाच परिसर नायट्रो, पूर्ण जंगल परिसर आहे. तरी थोडं तरी इकडे डेव्हलप झालंय, म्हणजे आता तरी डेव्हलप झालंय. आधी तर पूर्ण असं जंगल टाईपच होतं या साईडला. आणि समोर तिकडे फॅक्टरी आहे, कदाचित थोडी थोडी दिसत असेल, काही कारणांमुळे जाळली होती.
लाल केशर कदमच्या
आणि त्या साईडला पूर्ण असं जंगल टाईप आहे, इकडे पूर्ण खाडी आहे. सो होळी वेळीची लाकडं वगैरे काय असेल तर आम्ही या साईडला येतो घ्यायला.
थांब रे, मला जाऊन दे.
काय रे, हा नको ना, हा गोला आहे.
अरे आम्हा या ना पुढे इथे.
अथर्व आहे रे.
एक घाव देखाय.
या लुंग्यात घेऊन जातो आपण मला असं.
हम्म?
चल.
ये इकडनं रस्ता इकडनं. काय सत्तू पावडर पितो आणि एवढूसा लाकूड घेऊन चाललाय. पुष्पा त्याला घेऊन कसं जायचं?
होळीची मनापासून तयारी.
चलो जोर लागा के. मी मध्ये येऊ का?
नको फक्त बघ हे ना, हे आता हे सांभाळून टाकतोय, पाच घुसतंय बाई.
काम कर ना, उचल.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हे यो शिमगा.
ऐ शिमगा बारा महिन्याचा सतरा दिवसाचा खेरचा यो शिमगा. लवड्याचं बोलायचं निघून जायचं. चल.
ब्लॉक चालू ना, ब्लॉक
यस ब्रो.
लागून पण आला का? ते पुढे ना पुढे फुटलेले आहेत का?
हे पण आज आज लाकूड तोडायला आलेले आहे. आता आम्हाला भेटले, आता आम्ही चाललोय.
हा, इकडनंच येतं.
हॅपी होली.
So guys नशीब आम्ही आलो म्हणून पटकन भेटलं लाकूड. अजून पण पोरं गेले तिथे तोडायला दुसऱ्या वाडीतले. तर आता हे इकडनं घेऊन जाऊ, फक्त कुत्रे मागे नाही लागले पाहिजे.
हा,
तर कुत्रे बघून भुकणार, फक्त अवस्था पण तशीच काहीतरी झाली. पालखीची फील येते रे, असं पालखी घेतली काय रे.
हे फक्त दाखवण्यापुरते मी पण आहे, बाकी काय नाही. जिमला जाऊन फायदा नाही.
बस ठीक आहे.
हा ओके, हळू हळू.
अरे नाही टाक ना.
अरे काच काच सरळ कर नाही, काच सरळ करते येड्या. सो गाईज हे काका भेटले आम्हाला आणि आम्ही टेम्पो थांबवला. त्यांना बोललो जरा आम्हाला बाहेरपर्यंत आमची लाकडं टाकून द्या. सो इथे डम्पिंग आहे थोडं पुढच्या साईडला, म्हणून कसं तिकडे कचऱ्याचे ड- हे येतात आपले ट्रक वगैरे येतात. सो ट्रक आता खाली आहे म्हणून त्यांना बोललो की थोडं आम्हाला हेल्प करा, म्हणजे कसं आमचा पण तेवढं स्टॅमिना वाचेल. सो तर आता ही लाकडं आम्ही या टेम्पोमध्ये टाकू आणि तिकडनं जाऊ. फटाफट लाकडं टाकतो आतमध्ये.
खमंड वाटलं खमंड.
या ट्रकमधनं
थांब, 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 एक मिनिट, एक मिनिट थांब. गोट्या सोडू नको.
पुढे पुढे खाली घालून धर.
हा, हा, त्याला सपोर्ट द्या. हा
हळू हळू हळू.
खेचा खेचा तुमच्या इथे खेचा.
बापरे.
ते गाड्या काढत असतात.
हा
ए चावी फेक. ए हळू रे.
हळू. अरे ऐक ना, जास्त इथं टेकून ठेव, जास्त आतमध्ये नको टाकू.
एक लास्ट टाक.
थांब थांब, धर धर तिकडे. थांबा, खाली राहू नका कोणी, खाली राहू नका.
वा शुभ्या, वा. गर्व आहे मला माझ्याकडे हा रॉ मटेरियल आहे.
काय ग टाकला लागलं.
गर्व आहे मला तुझ्यासारखा रॉ मटेरियल आहे माझ्याकडे.
थांब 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 थांब. हे थांब, ते तुटल. थांब थांब थांब, आता चटकल चटकल, हे मागे उठ
थांब थांब थांब, माझ्याकडे एक दे, माझ्याकडे दे पहिले.
पहिले हा त्याला त्याच्या शुभ्र हे नको देऊ.
थांब थांब थांब, वेट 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 वेट.
आरामात. हे सौरभ आतमध्ये वल्ले का रे? हे त्याचा हात बघ, हात बघ, सौरभचा हात बघ.
ए शुभ्रे तू खेच ना तुझ्याकडे फक्त.
तू उचलून ठेव फक्त.
थांब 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 थांब.
उलटा कर आगे.
तुम्ही सोडू नका अजून. दे अजून, दे पुढे.
हा खोलतो का जरा?
थांब थांब.
थांबा थांबा थांब थांब.
तो आम्ही लाकडे टाकले आता आतमध्ये आणि हे काका भेटले पण बरं झालं.
मामला बाय.
काका हाय करा एकदा.
Thank you काका.
हा
थांबवला काकाला, थांबत नव्हता.
सो आम्ही गाड्या काढतो आणि आता एरियामध्ये जातो, म्हणजे कसं तेवढी आमची अर्धी मेहनत वाचली.
हॅलो.
चला पटापट गाड्या काढ, चला. हा चला चला. सो आपला ट्रक गेलाय आणि आता आपण गाड्या काढू. चला चले साई. बापरे, आरामात आरामात. तो ही आहे आमची शिंगाई तयारी आणि आता फक्त बिल्डिंग मध्ये उतरेपर्यंत थोडासा त्रास आहे, बाकी बघूच कसं होत आहे. सो नशीब तो डंपर भेटला आणि आम्ही लाकडं घेऊन चाललोय. <laughs> फुल खतरनाक एकदम. आता हा बारा मध्ये इकडे थांबेल, मग आम्ही तिकडून उतरू आणि तिकडनं खांद्यावर घेऊन जाऊ लाकडं. तेवढी मेहनत वाचली आमची.
पुष्पा हो.
हे चल पटापट. तर आपल्या बारा बंगला बस इथपर्यंत त्यांनी आपल्याला ड्रॉप केलं, कारण त्यांनी इथून पुढे जायचं. तर आपण आता आपल्या लाकडं उतरू आणि इथून मग डायरेक्ट आपण इकडनं जाणार आहोत आणि मग आपल्या सोसायटीमध्ये घेऊन जाऊ. इकडून तरी एक पाच दहा मिनटं लागतीलच. तर आतमध्ये जाऊ, लाकडं काढू.
काय कर माहिती का, डायरेक्ट खाली फेक. गाडी मागे घे, गाडी मागे घे.
तर फटाफट लाकडं काढू आणि लाकडं उचलू. हात सांभाळ, हात सांभाळ, थांब, हळूहळू घे. गाडी बघ, गाडी बघ,
टाकतील ए, अमय, या साईडला घे.
गाडी बघ, हा घे, गाडी बघ, गाडी बघ, हा येऊ दे, थांब.
ए,
पकडले पकडले, हळूहळू घे, हात सांभाळ, हात सांभाळ,
ए, अमय तू पकड पुढून. ए जा ना कुठं. अरे तुम्ही थांबा एक मिनिट, एवढा काय हे करता? आरामात आरामात.
हात सांभाळ, हात सांभाळ. हा मागे हर्ष, मागे.
ए पकड पकड पकड.
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार।
हे अजून आहे का काय?
काय नाही ना?
पुढे घे, पुढे घे, गाड्या जाता नाही ना, पुढे घे.
पुढे घे फक्त.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में.
काका thank you. शब्दाला थांबला.
सो हे काकांमुळे आपले लाकडं आले. काय आहे का एकदा? Thank you काका. जसा पुष्पाने चंदन लोड केलेला तसं आपण लाकडी लोड केली. तर आता पटापट यांना उचलू आणि घेऊन जाऊ. हा. चल चल, हे पुढे माणसं पण बघ, बघून बघून. तो यावर्षी आम्हाला जरा जास्तच मेहनत लागली लाकडं घेऊन यायला, कारण की दरवेळी कसं तुटलेली असायची, पण यावेळेस थोडं हवा टाईट झाली. हा, आणि म्युन्सिपाल्टीचा डंपर भेटला म्हणून त्यामुळे आमचं काम इझी झालं, नाही तर वाट लागली असते आमची. एवढं तिकडनं चालत येईपर्यंत. आता इकडनं काय नियरेस्ट बिल्डिंग आहे म्हणून काय वाटणार नाही. बारा बंगल्यातून शॉर्टकट घेऊन. हे कुत्र्यांना हँडल कर, कुत्र्यांना हँडल कर बाबा,
हँडल काय लाकूड टाक त्यांच्यावर आता.
नाही तर कुत्रे भुकतील. सो गाईस, आपली सोसायटी आलेली आहे आणि ही आपली सोसायटी. आणि आता आपण चाललोय मस्त हे घेऊन, लाकडी घेऊन. काही ब्लॉग कंटिन्यू करूया ना.
हा, होळी घे.
ही आपली सोसायटी आणि दरवर्षी आपण होळी या साईडला जातो इकडे मध्यंतरी, तेव्हा गाड्या वगैरे काहीच नसतं, आम्ही पूर्ण गाड्या वगैरे काढतो. आणि सो होळीला सगळ्या गाड्या वगैरे निघणार. आणि आपले मंदिर, तर अजून थोडीशी काही लाकडं वगैरे बाकी आहेत, तर लाकडं वगैरे इथं ठेवू. आणि बस बाकी तर काय छोटी मोठी लाकडं तिकडे आहेतच. आणि आज तर खरंच खूप मेहनत लागली. आणि एक बरं झालं की मोठं लाकूड भेटलं, कारण की होळीच्या मध्ये आपण गावी कसं झाड वगैरे असतं तेच टाकतो, पण आता काय इकडे खड्डा वगैरे आपण करू शकत नाही जमिनीत, म्हणजे झाड आपण उभं लावणार आणि अवतीभोवती मग लाकडं लावतो.
श्रेयस गेलाय. हा परत ये जो जो लोग हाथ मुंह धो रहे हैं ना, वो सारे पुष्पा के आदमी है.
हा बिन बिन पगारी फुल अधिकारी. ए कामचोर कामचोर.
तो बघ आलाय.
सो गाईज बाबा सगळ्यात मोठा कामचोर, सगळ्यात मोठा कामचोर, व्हाईट व्हाईट कलरचा टी शर्ट घातला नाही आर्यन कदम सगळ्यात मोठा कामचोर. ए आर्यन, ए इकडे बघ इकडे बघ इकडे बघ, बघ बघ चेहरा दाखवतोय कामचोर माणूस.
ही अशी माणसं आयत्यावर कोयता असतात.
हा फक्त फक्त वेळेप्रमाणे येतात.
उद्या आता येतील बघा दारू प्यायला.
आपले आपले बाकीचे मित्रमंडळी पण आले. हे एवढे एकच झावळी आणली हा का? हे राहू दे, ते नंतर आणता, ते नंतर आणले, फ्रेश होऊन घे. थांब थांब, ते नंतर आण. नाश्ता मागवलाय. काहीच पोरं थकलेत म्हणून नाश्ते डिमांड आहे, पण नाश्ता करणार नाहीये. चाय प्यायला चाललो नाक्यावर. आम्ही सगळे जाऊ आता, गाड्या काढतो, चाय प्यायला जातो नाक्यावरती, थोडं रिलॅक्स होतो आणि परत सोसायटीमध्ये थोडीशी कामं आहेत छोटी मोठी, मग ती करू. यो सो आपण आलो नाक्यावर चाय प्यायला. वगैरे पाणी
थंड आहे रे.
सो गाईज आपली चाय आलेली आहे आणि चाय पिऊन आता डायरेक्ट आपण जाऊ सोसायटीमध्ये. सो गाईज आजचा जो ब्लॉग होता तो होता आपल्या लाकडं आणायला गेलो आपण, होळीवरती होता, म्हणजे होळीचा वेगळा ब्लॉग येईलच, पण सोसायटीमध्ये आम्ही जेव्हा सगळे म्हणजे मित्रमंडळी एकत्र येतो, छोटे मोठे जेव्हा सगळे एकत्र येतो तेव्हा एकत्र येऊन एक वेळ काढतो आणि मग जातो आम्ही लाकडं वगैरे आणला.
ती हर्षकडे जा.
तर आम्हाला असं वाटलं की लाकडं मिळणार नाहीत, बट मिळालीत. सो आजचा ब्लॉग आम्ही खूप एन्जॉय केला, मजा केली, मस्ती केली नेहमीचप्रमाणे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आणि काय आहे? पुढे तर बोल.
अरे अरे आणि आणि वाणी.
आणि काय? जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. बाय.